आजचा दौरा तसं बघायला गेलं तर विकसित भारत संकल्प यात्रा ही एक अशी यात्रा आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी प्रत्येक भारतीयाला या यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. ही यात्रा पुढच्या पंचवीस वर्षात भारतामध्ये काय सोयी सुविधा करायच्या आहेत, काय अपेक्षा आहेत, त्यासाठी त्यांच्या काही सूचना असतील त्याही मागवण्यात आल्या. ही यात्रा आमची प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात पोहोचली. त्या माध्यमातनं आरोग्याच्या सेवा देखील देण्याचं काम असेल, स्क्रीनिंग असेल, त्याचबरोबर कृषी योजना असतील, शिक्षणाच्या अनेक सगळ्या योजनांच्या बाबतीत एक प्रकारचा जागर करणारी आमची ही विकसित भारत यात्रा झाली. आज आम्हाला हे सांगताना आनंद होतो की प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना जी चालू आहे त्याच्यामध्ये ऐंशी कोटी जनतेला राशन देणारा भारत हा एकमेव देश जागतिक पातळीवर आम्ही बघतो. हे करत असतानाच वेगवेगळ्या योजना, मग घरकुल असेल, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून तीन कोटींपेक्षा जास्त घरं, अकरा कोटींपेक्षा जास्त ठिकाणी जलजीवन मिशनमधून पाण्याची व्यवस्था, पी एम स्वनिधीच्या माध्यमातून जे छोटे व्यावसायिक आहेत की ज्यांना अगदी कोविड काळानंतर दहा हजारची सुद्धा मदत आपल्या बांधवांसाठी संकट काळामध्ये उपलब्ध करून देण्यात आली, ती सुद्धा जवळपास चौतीस लाख लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी ही मदत दिली. त्यामध्येही आमच्या महिला भगिनींना जास्तीत जास्त या योजनांचा फायदा मिळतो आहे. अशा अनेक योजना, मुद्रा योजना असेल, एस एच जी महिला बचत गटाच्या माध्यमातून जे लोनचं लिमिट होतं ते दोन हजार चौदा पूर्वी साधारण साठ सत्तर हजार मिळायचं, आज त्याची मर्यादा वाढवून दहा लाखापर्यंत गेली आणि मागच्या वर्षी ती वाढून वीस लाखापर्यंत एका बचत गटाला ते लोन मिळू शकतं आहे. त्यातनं अनेकशे व्यवसाय करायला महिला भगिनी पुढे आल्या आहेत. आज असे अनेक बचत गट, जवळपास नऊ कोटींपेक्षा जास्त महिला यामध्ये सहभागी झाल्या आहेत. हे याचं सक्सेस आहे आणि ते भविष्यात वाढवण्याचा सरकारचा प्रयत्न चालू आहे. त्याची जागरूकता असेल, असे अनेक उदाहरण मी देईल. मी फार जास्त याच्यावर बोलणार नाही, परंतु आरोग्याच्या सुविधा जेव्हा आम्ही खास करून प्रत्येक जिल्ह्यात गेल्यावर बघत असतो तर तिथला एक प्रस्ताव असतो जो की दरवर्षीचा प्रस्ताव मग प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी केअरसाठी राज्याकडून केंद्र सरकारकडे दिला जातो. त्या माध्यमातून मागच्या वर्षी देखील जवळपास नव्याण्णव कोटींचं बजेट ची मागणी झालेली आहे.
पी आय पीच्या प्रस्तावाच्या माध्यमातून. E C R P one two हे आपल्यालाही परिचित आहे की कोविडच्या संकटाच्या नंतर तात्काळ प्रत्येक राज्यांना मदत दिली आणि राज्यामध्ये त्या त्या जिल्ह्यांना ती मदत दिली गेली. त्यामध्ये आपल्या sambhajinagarला देखील जवळपास एकोणतीस कोटींची मदत तात्काळ दिली गेली. मग ते टेस्ट करण्यासाठी असेल, मेडिसिनसाठी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे औषधांसाठी असेल, त्या दृष्टीने ती मदत दिली. काही स्ट्रक्चर त्याच्यामधनं भविष्यामध्ये उभे करण्यासाठी सुद्धा ती मदत दिली गेली. पंधरावा वित्त आयोग माझ्याबरोबर कराड साहेब इथे मान्य राज्यमंत्री फायनान्स डिपार्टमेंट हे तुम्हाला वेळोवेळी माहिती देतच असतील. यावेळेस आरोग्याच्या दृष्टीने आरोग्याचं तर बजेट येतं, परंतु असाही निर्णय झाला की फायनान्स डिपार्टमेंटनी सुद्धा त्यांचं वेगळं बजेट आरोग्याच्या कामांना स्ट्रेंथन करण्यासाठी, सक्षमीकरणासाठी दिलं आणि त्या दृष्टीने पंधरावा वित्त आयोगमधून जवळपास आपल्या जिल्ह्याला एकवीस कोटी प्राप्त झाले आहेत. मग त्यामधून उपकेंद्र असेल किंवा पी एच सी सारखी बिल्डिंग असेल, त्या ज्या ज्या प्रस्तावित कामं असतील त्या त्या माध्यमातून ती मदत मिळालेली आहे. मला असं वाटतं की पहिल्यांदा असं सरकार आम्ही बघतोय की ज्यांनी न मागता इतकं मोठं बजेट आपल्याला उपलब्ध करून दिलं. आम्ही प्रत्येक राज्यांबरोबर प्रत्येक राज्यांच्या मुख्यमंत्री, तिथले आरोग्यमंत्री यांच्या व्ही सीद्वारे मीटिंग्स देखील घेतल्या. केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवियाजी यांनी वेळोवेळी पाठपुरावाही केला आणि खर्च करा, तुम्हाला परत नवीन बजेट मदत दिली जाईल अशा पद्धतीचं स्ट्रक्चर वाढवण्याचं काम चालू आहे आणि त्या माध्यमातून मेडिकल कॉलेजेसची संख्या वाढली आहे. साडेतीनशे मेडिकल कॉलेजची संख्या आज सातशेच्या पुढे गेली आहे, दहा वर्षात दुप्पट झाली आहे. त्याबरोबरच आमच्या मेडिकल कॉलेजची संख्या वाढल्यानंतर जे मुलांना जे एम बी बी एसचे सीट्स होते त्याचा नक्कीच फायदा झाला. जे सीट्स दोन हजार चौदा पूर्वी साधारणतः पन्नास हजारच्या आसपास होते ते वाढून एक लाखपेक्षा जास्त आज एम बी बी एसचे सीट वाढ वाढवण्यात आले. त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी सुद्धा चौतीस हजारवरून साठ हजारची संख्या वाढवण्यात आली. हा ॲव्हरेज जरी बघितला तरी मात्र सांगता येईल की दहा वर्षात चांगलं एज्युकेशन, क्वालिटी एज्युकेशन आणि त्याचबरोबर सुविधा, ट्रीटमेंटच्या सुविधा देण्यासाठी सरकारने पूर्णपणे प्रयत्न केले. जेव्हा आपण दिल्ली एम्सची एक उदाहरण बघत होतो की दिल्ली एम्स, दिल्ली एम्स, आज पूर्ण भारतामध्ये बावीस एम्स उभे राहत आहेत, ज्याच्यामधले दहा एम्स फंक्शनल झाले. भारताच्या इतिहासात आम्ही पहिल्यांदा असं बघतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एकाच दिवशी सात एम्सचं लोकार्पण केलं. एक एम्स बनण्यासाठी अनेक वर्ष लागतात, परंतु जो स्पीड केंद्र सरकारच्या माध्यमातून आज कामांच्या बाबतीत, विशेष करून आरोग्याच्या बाबतीत घेतला गेलाय, मला असं वाटतं की आम्ही पहिल्यांदा बघतो की एका दिवशी सात सात एम्सचं लोकार्पण होणं.
आपल्याही जिल्ह्याला मी जसं सांगितलं तसं या माध्यमातनं वेगवेगळ्या माध्यमातनं बजेट मिळालेलं आहे आणि केंद्र सरकार केंद्र सरकारतर्फे रिजनल जेरियाट्रिक सेंटरही इथे मंजूर झालेलं आहे. अशा वेगवेगळ्या प्रस्तावातून सरकार वेळोवेळी मदत करत असतं आणि त्या दृष्टीने आज येण्याचं हेच कारण की वेगवेगळ्या क्षेत्रातील एन जी ओ असतील, शेतकरी असतील, आशा भगिनी असतील यांच्या भेटी आणि एकंदर इथे असलेली परिस्थिती आणि इम्प्लिमेंटेशन योजनांचं काय आहे, काय नाही, कुठे अडचण आहे का. मला वाटतं इथे स्वनिधीची सुद्धा उद्या कराड साहेबांनी एक मेळावा ठेवलेला आहे. स्ट्रीट वेंडर ज्या पद्धतीने पुढे येत आहेत त्यांना जी मदत मिळते त्यासाठी असेल. पी एम किसान सन्मान योजनेचं सुद्धा इथे चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. एकंदरीत sambhajinagar मध्ये असलेल्या योजना असतील, विकासाच्या दृष्टीने अनेक प्रकल्प योजना आल्या असतील, प्रोजेक्ट आले असतील, त्यावर अजून भविष्यात काय गरज आहे किंवा काय सूचना आहेत त्या देखील नागरिकांशी चर्चा करणार आहेत. आम्ही काही ठिकाणी घरोघरी भेटीसुद्धा देणार आहोत. आमचे अध्यक्ष शिरीष जे आहेत त्यांनी सांगितलं. तर मला असं वाटतं की एकंदर सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास या मूलमंत्राप्रमाणे सर्वांना बरोबर घेऊन या योजना पूर्णपणे पोहोचतायत की नाही त्यासाठी सुद्धा हा आजचा दौरा आहे. आणि विकसित भारत हे दोन हजार सत्तेचाळीसमध्ये स्वप्न आपल्याला साकारायचं असेल तर मला असं वाटतं की ही कामाची गती वाढली पाहिजे आणि आपल्याकडे जे पंचवीस वर्ष आहेत त्या पंचवीस वर्षामध्ये जो अमृतकाल आहे त्याच्यामध्ये ह्या योजनांमध्ये अजून काय अपेक्षित आहे ते देखील नागरिकांशी चर्चा केली पाहिजे आणि काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठीच आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देखील वेळोवेळी काम करत असतो. काही अडचणी असतील तर त्या पोहोचवत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज हा दौरा आहे. आणि आमच्या आता आशाताईंशी काही भेटी झाल्या आहेत, त्यांच्याही काही सूचना होत्या. मला असं वाटतं या भेटीमधून काही अडचणी असतील तर त्याही सोडवण्याचा प्रामुख्याने उप उपयोग होतो. धन्यवाद. नक्कीच ज्या रिव्ह्यूमधनं जी काही योजनांचे आपण म्हणू सक्सेस रेट, त्या माध्यमातून आम्ही प्रत्यक्षात विचारतो देखील की तुम्हाला या योजनांचा लाभ होतोय की नाही, काही महिलांना भेटतोय, काही जसं स्ट्रीट वेंडरची योजना असेल किंवा हॉस्पिटलसारख्या ठिकाणी सुद्धा मी नेहमी आले की त्या ठिकाणी वारंवार डायग्नोसिस होतं आहे की नाही, तिथली ट्रीटमेंट व्यवस्था आहे की नाही. मला असं वाटतं की त्या माध्यमातनं आत्ता जी एक लोकांची प्रतिक्रिया आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच चांगला एक लोकांचा कल आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये दहा वर्षाचा आलेख बघितला तर खूप फास्ट ट्रॅकवर गव्हर्नमेंट ईज ऑफ डुईंगमध्ये काम करायला लागलं आहे. आणि ओव्हरऑल जर विचार केला इकॉनॉमिकली, आता मान्य कराड साहेबांनी तर सांगितलंच, परंतु अकरावी अर्थव्यवस्थेवरून पाचव्या नंबरला अर्थव्यवस्था आणणं ही खूप चॅलेंजिंग गोष्ट होती, परंतु भारताने ते देखील करून दाखवलं. त्यासाठी नक्कीच या सर्व समावेशक या सगळ्या डिसिप्लिनरी वर्कचा नेहमीच फायदा होतो आणि एका स्ट्रिक्ट मोडवर येऊन गव्हर्नमेंट काम करते की योजनेचं इम्प्लिमेंटेशन झालं की नाही याचंसुद्धा ऑनलाईन असेल, पोर्टल असेल, टेक्नॉलॉजीचा वापर करून फीडबॅकसुद्धा घेत आहेत. मला असं वाटतं की त्या माध्यमातनं आपल्या sambhajinagar मध्ये देखील ज्या योजना चालू आहेत त्या नक्कीच चांगल्या चालू आहेत. काही ठिकाणी कमी असेल तर ती नक्कीच आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सुधार करण्यासाठी वेळोवेळी आढावाही घेत असतो आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आता याच्यात अजून भर पडावी. बजेट कधी कोणालाही प्रत्येकाला वाटतं की माझ्या जिल्ह्यात जास्त झालं पाहिजे, नक्कीच त्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न पण करतोय. जी जी मागणी असेल ती प्रस्तावातून वरिष्ठांपर्यंत गेली पाहिजे. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, पंतप्रधान किसान सन्मान योजनेसारखी योजना याच्यामध्ये आपल्या राज्यांनी सहभाग दिला आणि आज सहा हजार प्लस सहा हजार एक चांगली बारा हजारांची मदत शेतकऱ्यांना मिळते, हाही चांगला निर्णय झाला. मला असं वाटतं की या योजनांचं सक्सेस होणं आणि त्यातून जेव्हा पंचवीस कोटी लोक गरिबीच्या रेषेमधनं बाहेर येतात याचं सुद्धा सर्वेक्षण नीती आयोगने केलं, तर अशा पद्धतीने पुढेही भविष्यात हा आकडा अजून वाढून गरिबीच्या बाहेर अजून लोकांनी यायची गरज आहे. आणि त्यासाठी जर सरकार खालीपर्यंत इम्प्लिमेंटेशनवर भर देईल, जेव्हा अशा प्रकारच्या यात्रा आणि अशा प्रकारच्या सर्वेमधून ती योजना पूर्णत्वास जाईल तेव्हाच मला वाटतं खऱ्या अर्थाने ग्राउंड रियालिटी काय हे देखील कळेल. आणि नुसतं इथेच नाही तर पूर्ण भारतभरामध्ये आमचे सर्व सन्माननीय सर्वच ज्येष्ठ नेते असतील किंवा मंत्री यांचे दौरे चालू आहेत. म्हणजे नॉर्थ ईस्टला तर कंपल्सरी आम्ही सगळे प्रवास करतो, तेव्हा तिथनं अशा प्रतिक्रिया नागरिकांच्या येतात की पूर्वी आम्ही दिल्लीला कधीतरी जायचो, आता दिल्लीतलेच लोक आमच्याकडे येतात, पत्र घेतात आणि आमचे प्रोग्राम घेतात आणि कार्यक्रमच्या माध्यमातून आमच्या कंप्लेंट पण सॉल्व्ह होतात. तर हे बदलतं आहे. सरकारची वर्क कल्चर जे आहे तर मला वाटतं त्याच्यामध्ये खूप चांगली इम्प्रूव्हमेंट आम्ही बघतोय.
नाही, सगळं चांगलं आहे तर मग एवढे एफर्ट का?
एफर्टमधूनच चांगलं होतं ना,
विकसित विकसित राष्ट्र.
मग आधी चांगलं करून ठेवलंय तर मग एवढे एफर्ट घ्यायची गरज का?
हार्डवर्क हार्डवर्क नाही नाही हार्डवर्क
अरे बाबा, आपणाला विकसित राष्ट्र म्हणायचं.
थांबा थांबा ना डॉक्टर साहेब, काय राहिलंय रिफॉर्म करायचं की या दोन अडीच वर्षाच्या काळात करता नाही आलं?
आपल्या
आणि कदाचित भविष्यात संधी मिळाल्यास तुम्हाला ते करावं असं वाटेल, असं काही आहे का राहिलेलं एखादं?
नाही, आम्ही तेच म्हणतो की आम्ही पंचवीस वर्षाचा रोडमॅपच आदरणीय पंतप्रधानांनी सांगितलं की आपल्याला रोडमॅप करायचा आहे, मग त्याच्यावर काम करायचं आहे. जेव्हा आपण एखादं टार्गेट बघतो आणि मग अचिव्हमेंटला जातो, मग आपल्याला तिथे खरी कष्ट किती करायचे. तर जसं आम्ही आता ठरवलं होतं की प्रत्येक गावात किमान प्रायमरी हेल्थ सेंटर झाले पाहिजे, बेसिक सुविधा तरी त्या गावाच्या शेजारी गेली पाहिजे. तर आज त्याच्यावर काम करता करता ते टार्गेटही होतं दीड लाख, आज ते टार्गेट क्रॉस करून आम्ही एक लाख चौसष्ट हजार आमचे आरोग्य मंदिर जे हेल्थ अँड वेलनेस सेंटर आहेत ते फंक्शनल झाले. भविष्यात अजून वाढवण्याचे प्रयत्न आहेत. ज्या ठिकाणी त्याच प्रायमरी हेल्थ केअरमध्ये आमचं म्हणणं आहे की त्या पेशंटला तिथेच टर्शरी केअरचे एक्सपर्टीज डॉक्टरची मदत मिळावी म्हणून तिथे आता आम्ही टेलिकन्सल्टेशन सुरू केले. ते टेलिकन्सल्टेशन बऱ्याच ठिकाणी झालेत, काही ठिकाणी दूर क्षेत्रामध्ये राहिलेत. आमची इच्छा आहे की तेही पूर्ण करावे, जेणेकरून त्याच पेशंटला त्या एक्सपर्टीजचा लगेच मार्गदर्शन मिळेल आणि निर्णय घेता येईल. आमचा प्रयत्न आहे की आभा I D जे आहे, जे इलेक्ट्रॉनिक हेल्थ कार्ड आम्ही आता जे जनरेट करतोय, की एक आभा I D number असेल, त्याच्यामध्ये डिजिटली आमच्या फोनमध्येच आमचा हेल्थ रेकॉर्ड असेल. आपण बघितलं करोनामध्ये आम्हाला किती अडचण आली की रिपोर्ट येणार, मग डॉक्टर बघणार, मग ट्रीटमेंट. तर हा आभा I D सगळ्यांकडे आला, एक त्यामध्ये डॉक्टरही जोडले जाणार. तर मला असं वाटतं की ती एक चांगली एक आपली झेप असेल की जे इतर देशांना पण त्या माध्यमातून मदत मिळेल. जसं कोविन को कोविडच्या काळात कोविन पोर्टलच्या माध्यमातून आपण दोनशे वीस कोटींचा वॅक्सिनेशनचा टप्पा गाठला, त्यानंतर अनेक देशांचे डेलिगेट्स आपल्याकडे आले, त्यांनी ती सिस्टीम बघितली आणि त्यांनी ती अडॉप्ट पण केली. तर मला असं वाटतं की भारत आता घेणारा नाही राहिला, भारत आता देणारा राहिला. तर त्याच्यासाठी आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यायचे. आपल्या इथे ब्रेन पॉवर, मॅन पॉवरची अजिबात कमी नाही आहे आणि जो कॉन्फिडन्स माननीय पंतप्रधानांनी सगळ्यांना दिला आहे की आपण करू शकतो, तो यही समय है, सही समय है.